Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा सण-उत्सव गुण्यागोविंदाने साजरा करून सामाजिक सलोखा वाढवा, तहसीलदार रामजी राठोड. सुरगाणा तालुक्यात गणेशोत्सव पार पाडण्यासाठी घेण्यात आलेल्या शांतता कमिटीच्या बैठकीत तहसीलदार रामजी राठोड यांनी सण उत्सव गुण्यागोविंदाने साजरा करावा, सामाजिक एकोपा व सलोखा वृद्धिंगत व्हावा, कोणाच्याही धार्मिक भावना दुखावल्या जाणार नाही त्याची दक्षता घेणे गणेश मंडळांची जबाबदारी आहे, असे आवाहन केले. या बैठकीस तहसीलदार रामजी राठोड, पोलीस निरीक्षक समाधान नागरे, बाऱ्हे पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप गीते, नगराध्यक्ष भरत वाघमारे, नगरसेवक भगवान आहेर, मौलाना अबू शेख, शिक्षक रतन चौधरी, शाखा अभियंता जितेंद्र सातदिवे, पोलीस पाटील शांताराम चौरे तसेच गणेश मंडळांचे सदस्य, अध्यक्ष, इतर मान्यवर उपस्थित होते. तहसीलदार राठोड यांनी गणेशोत्सव काळात विशेषतः गणपती विसर्जनाच्या दिवशी पोलीस पाटलांनी दारूबंदी काटेकोरपणे करावी, लहान मुलांची काळजी घ्यावी, वेळेत विसर्जन करावे, पर्यावरणपूरक मूर्तीची निवड करावी तसेच वीज तारा सुरक्षेची काळजी घेणे अत्यावश्यक असल्याचे सांगितले. पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी गणेशोत्सव काळात वीज जोडणी अधिकृत असावी, विसर्जनासाठी निश्चित स्थळ निवडून नगरपंचायतीस कळवावे, स्वच्छतेकडे लक्ष द्यावे, कायद्याचे पालन करावे असे आवाहन केले. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप गीते यांनी रहदारीस अडथळा होणार नाही याची दक्षता घेणे, डीजे डॉल्बीला परवानगी नाही, पारंपरिक वाद्यांचा वापर करावा, मंडळांनी आपल्या प्रतिष्ठा स्थळावर स्वयंसेवक नियुक्त करावेत अशा सूचना दिल्या. शिक्षक रतन चौधरी यांनी गणेश मंडळांनी धार्मिक कार्यक्रमाबरोबरच चित्रकला, वक्तृत्व, रांगोळी स्पर्धा, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, पारितोषिक वितरण यासारखे उपक्रम राबवावे तसेच गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, गणवेश वाटप करावे असे आवाहन केले. या बैठकीला मोठ्या संख्येने गणेश मंडळांचे अध्यक्ष, सदस्य, पोलीस पाटील उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी विभागीय संपादक रतन चौधरी, सुरगाणा.
वाजवू नये, त्याच्यामुळे इतरांना पण त्रास होईल, असे कोणतेही कृत्य आपल्या या उत्सवामध्ये कोणा करायचे नाही. तसं ते लाईटिंगवाले असतात बघा, काही लाईटिंगच्या प्रकार आहे, LED lighting, ते पण कोणी वापरायचे त्यावर सुद्धा बंदी आहे, ते पण कोणी आणू नये. ते त्यामुळे असे बरेचसे असे उदाहरणं आहेत की बऱ्याच लोकांचे असे डोळे सुद्धा खराब झालेले आहेत. आपण सण साजरा करताना आपले धार्मिक विधीनुसार असं असतं की दारू पिऊ नये, परंतु.
गणेश मंडळाची जी गावाची यादी आहे, तुमची मंडळाची यादी, ती देताना त्याच्यात मंडळाचं नाव, त्याची पूर्ण कार्यकारिणी कोण आहे, विसर्जनाचा दिवस, विसर्जनाचं ठिकाण, वाद्य आणि मिरवणुकीचा मार्ग, या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या तुम्ही पोलीस स्टेशनला अवगत केल्या पाहिजे अगोदरच. आणि त्या अनुषंगानेच आपल्याला पुढील जो बंदोबस्त आहे लॉ अँड ऑर्डरचा जो तो आपल्याला ठेवता येईल. विशेष म्हणजे परवानगीशिवाय कोण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.